Prashant Kate, छत्रपतीचे चेअरमन, तसंच सचिन सातव, जय पाटील, दत्तात्रय येळे, पोपटराव गावडे, सुनील पवार, विक्रम भोसले, मदनराव देवकाते, विश्वासराव देवकाते, संदीप जगताप, doctor Ashok Tambe, doctor Satish Pawar, doctor Sachin Balgude, doctor Ramesh Bhoite, doctor Netra Sikchi, माननीय अमरसिंह दादा जगताप, माननीय डॉक्टर शेखर शहा, baramati च्या विविध क्षेत्रामध्ये विविध संस्थांच्यावर काम करत असणारे सर्व उपस्थित आजी माजी पदाधिकारी, ज्यांच्या विनंतीला मान देऊन आपण ह्या कार्यक्रमाला आलो ते आपले सगळ्यांचे सहकारी डॉक्टर प्रशांत माने, डॉक्टर दीपाली माने, माने परिवारातील जमलेले सगळे बंधू भगिनी, जमलेल्या पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीनं डॉक्टर प्रशांत माने आणि डॉक्टर दीपाली माने यांच्या लाईफलाईन ॲक्सिडेंटल हॉस्पिटलचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. थोडा उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आज खूपच गर्दी होती आणि मला वेळेत यायचं होतं 3 वाजेपर्यंत, परंतु मी बराच प्रयत्न केला. अकोल्याचे मार्केट कमिटीचं पण बोर्ड आलेलं होतं आणि गेल्या आठवड्यामध्ये मी इथे येऊ शकलो नव्हतो. त्याच्यावर अनेक ग्रामस्थ, अनेक पदाधिकारी, अनेक सहकारी देखील आलेले होते भेटायला. त्याच्यात काल दुर्दैवी घटना आपल्या baramati मध्ये घडली. शांतीशेठ सराफ, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या माळेगाव कारखान्याचे संचालक होते, 2 टर्मला नगरपालिकेमध्ये नगरसेवक होते, त्यांचं दुःखद निधन झालं. आज सकाळी त्यांचाही अंत्यविधी होता. अशा जरा गडबडीचा दिवस आज होता, पण बऱ्याच आधी मी डॉक्टर प्रशांत माने आणि दीपाली मानेंना या लाईफलाईन ॲक्सिडेंटल हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या करता वेळ देतो म्हणून सांगितलेलं होतं. एकंदरीतच baramati करांना या हॉस्पिटलच्या निमित्तानं आणखीन एक चांगली वैद्यकीय सेवा उपलब्ध झालेली आहे आणि त्यांची टीम पण अतिशय चांगलं काम करते. दोघंही पती पत्नी वैद्यकीय क्षेत्रामध्ये आहेत. स्वर्गीय बापूराव मानेंची आज आपल्याला सगळ्यांना आठवण आल्याशिवाय राहत नाही. माळेगाव कारखान्याचे व्हाईस चेअरमन, मला आठवते बाळासाहेब चेअरमन असताना ते व्हाईस चेअरमन असायचे आणि त्यांचा अतिशय मिस्किल अशा प्रकारचा स्वभाव, कुणी बापूरावांना चेष्टा मस्करी थट्टा सगळी चालायची, पण अतिशय हसत हसत शांत चेहऱ्यावरचे हावभाव न दाखवता शांतपणे ते ती चेष्टा मस्करी समजून घ्यायचे. पण काळाच्या पुढं तुमचं माझं काही चालत नाही. नियतीचं बोलावणं आल्यानंतर प्रत्येकालाच इथं जायचं आहे. आणि मला वाटतं 2015-16च्या दरम्यान, कुठल्या साली, 16च्या दरम्यान बापूराव आपल्याला सोडून गेले. परंतु नंतर देखील कुटुंब एकत्र राहून मग बापूरावांचे दोन्ही बंधू असतील, बापूरावांचे पुतणे असतील, बापूरावांची सगळे परिवारातले सहकारी असतील, मुलं असतील, सुना असतील, सगळ्यांनी एकत्रपणे एकमेकाला आधार देण्याचं काम केलं. आणि मूळ व्यवसाय शेती जरी असला तरी शेती एके शेती करून चालणार नाही, आपण शेतीबरोबरच इतर व्यवसाय केले पाहिजे. आपल्या baramati मध्ये अनेक डॉक्टर वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या भागातले मोठ्या प्रमाणावर हे क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवत आहेत, त्याचा पण मला मनापासूनचं समाधान आहे. हरिभाऊ देशपांडेंची पूर्वीची ह्या भागातली सगळी जमीन ही त्यांनी नंतर प्लॉट पाडून विकली आणि बहुतेक डॉक्टर मंडळींनी इथं हे सगळी जागा प्लॉट वगैरे घेतलेले आहेत. आत्ता प्रशांत मानेंनी पण जी जागा घेतली ती एका डॉक्टरांनीच घेतली होती, परंतु नंतर ती प्रशांत मानेंनी घेतली. आता जागेच्या किमती पण वाढलेल्या आहेत. आपण सगळेजण baramati शहराचा आणि तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचा प्रयत्न करतोय, आपल्या संस्था चांगल्या चालवण्याचा प्रयत्न करतोय. मध्ये तुम्ही सगळ्यांनी दुधाच्या बद्दल सांगितलं, त्यावेळेस मला पोपटराव गावडे आणि बाकीचे सगळे भेटायला आले, ते म्हणले दादा काही करा, परंतु आता हस्तक्षेप केला पाहिजे. आणि म्हणून आपण 5 रुपये लिटरला अनुदान राज्य सरकारच्या वतीनं देण्याचा निर्णय घेतला. आणि जरी 27-28, पोपटराव आता दुधाचा दर काय आपला 27 + 5 32, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना 30च्या पुढं कसा दर मिळेल असा प्रयत्न आपण करतोय. चढ उतार असतात. आज पण एक सकाळी मला वडूजकर व्यापारी भेटले होते, ते म्हणले की दादा काही महिन्यापूर्वी पांढरी शुभ्र ज्वारी 7,000 रुपये क्विंटल चाललेली होती आणि तीच ज्वारी आता 4,000 रुपये क्विंटलनी चालली. एवढेच चढ उतार. सोयाबीनचं तीच परिस्थिती, कापसाची तीच परिस्थिती. कांद्याच्या बद्दल काल देखील प्राईम मिनिस्टरांशी थोडंसं बोलता आलं, कारण 2-3 कार्यक्रमाला आम्ही एकत्र होतो त्यावेळेस बाबा त्याची जी एक्सपोर्टची आपण मर्यादा हे ते काढून टाकली आणि त्याच्यातनं एक्सपोर्ट करायचाच नाही अशा प्रकारचा जो निर्णय घेतला त्याचा फार मोठा फटका आपल्याला बसतोय. आणि काही जण ग्राहकाचा विचार करतात, शेवटी आपल्याला ग्राहक आणि उत्पादक दोघांचाही विचार करावा लागतो, कारण ग्राहकालाही परवडलं पाहिजे, परंतु शेतकऱ्याला पण ते पीक काढत असताना, ते फळ घेत असताना, तो भाजीपाला घेत असताना त्यालाही परवडलं पाहिजे. असा समन्वय साधण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आज पण मी आपल्या इथं रयत भवन ते काढून सुनील पवार इथं आहेत, त्यांचा बोर्ड आहे, तिथे एक चांगला कमर्शियल कॉम्प्लेक्स मी करतोय. त्याचं काम लवकरच एकदा फायनल झाल्यानंतर, परवानगी आल्यानंतर आपण करणार आहोत. पूर्वीचं आपलं मार्केट कमिटी आणि तो परिसर आणि आताचा मार्केटचा परिसर ह्याच्यामध्ये आमूलाग्र प्रकारचे बदल आपण करतोय. सुका परगणा परिसरामध्ये एक चांगलं मार्केट उभं करायचं आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. जवळचीचा मार्केट यार्ड आपण चांगलं केलेलंच आहे, अजूनही इतर कामं बरीचशी चाललेलीच आहे. गोरगरिबांना पण दर्जेदार घरं कशी देता येईल हाही माझा प्रयत्न आहे. आणि हा सगळा प्रयत्न करत असताना बारामतीमध्ये शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांना मुलींना मिळायला पाहिजे, बारामतीकरांना मिळायला पाहिजे. म्हणून गेल्या काही दिवसात आपलं baramati शहर एक मेडिकल हब म्हणून नावारूपाला येत आहे. baramati शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, महिला ग्रामीण रुग्णालयाबरोबरच आपल्याकडं शासकीय आयुर्वेदिक कॉलेज देखील महाविद्यालय तसंच कॅन्सर हॉस्पिटल आपण उभारण्याचा प्रयत्न करतोय. आज सकाळीच आम्ही अनेक जण आपल्या आयुर्वेदिक महाविद्यालयाचं कामकाज बघायला गेलो होतो. तुम्ही पण आता मेढ्यातून जात असताना तुमच्या लक्षात येतं, एक हाऊसिंगचा पडलेला प्लॉट गृहनिर्माणला दिलेला, आज तिथं काय चित्र होतंय. आणि खरोखरच बारामतीकरांनो, ते पूर्ण झाल्यानंतर तुम्हालाही अभिमान वाटेल अशा पद्धतीचं ते हॉस्पिटल आपण उभं करतोय. परवा काही पैसे कमी पडले पुरवणी मागण्यामध्ये, त्याच्यात पण आपण मंजुरी घेतलेली आहे. आणि आता तिथून डायरेक्ट मेडिकल कॉलेज MIDC आणि हे 4 लेन मधला रस्ता मी मंजूर केलेला आहे, त्याचंही काम सुरू होईल. परंतु तिथं आजूबाजूच्या लोकांनी पण सहकार्य करा. काही काही वेळेस लोक जमीन द्यायला काकू करतात. आता काही रस्ते आपण बारामतीत 24 मीटरचे करतोय. आजच मला काहींनी सांगितलं की 18 मीटरच्या पुढं लोक जागा देत नाही. बाबांनो, तुमच्या कुणाच्याही जमिनी असू द्यात, रस्ता रुंद झाल्यावर तुमच्या जमिनीला एवढे भाव वाढणार आहेत की तुम्ही देखील विचार करू शकत नाही.
आता इकडचाच बाहेरनं काढलेला आपला पंढरपूरचा वारीचा वारकरी संप्रदायाकरता केलेला रोड हा कशा पद्धतीनं पालखी मार्ग झाला तुम्ही पाहताय. एकदम त्या भागातलं चित्र बदलून गेलेलं आहे. आणि माझं म्हणणं आहे की राहिलेल्यांनी त्यांच्या जमिनी न विकता मुलाबाळांच्या करता, जावयाच्या करता, लेकी करता ठेवायचा प्रयत्न करावा. आणि ह्या पद्धतीनं अनेक बदल होत आहेत. शासकीय रुग्णालयाबरोबरच अनेक चांगली चांगली हॉस्पिटल बारामतीमध्ये होत आहेत. बारामतीमध्ये चांगलं काम करतायत. आणि त्याच्यातच आज आता डॉक्टर प्रशांत माने आणि डॉक्टर दीपाली माने यांच्या हॉस्पिटलची भर पडलेली आहे. बारामतीचा लोकप्रतिनिधी म्हणून मी बारामतीकरांच्या आरोग्याच्या प्रश्नाबाबत कायम तत्पर असतो. बारामतीकरांना चांगल्यातल्या चांगल्या सेवा उपलब्ध व्हाव्यात यासाठी माझा प्रयत्न असतो. माझाच क्लासमेट संजय होरा, त्याला पण मी ससूनमध्ये एक पोस्ट तिथं निर्माण करून दिलेली आहे. त्यांना इथं देखील व्हिजिट बारामतीकरता ठेवायला सांगितलेली आहे. तो अतिशय त्याच्या क्षेत्रातला एक निष्णात डॉक्टर म्हणून त्याची ओळख त्या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. आणि त्याच्यामुळं माझा अशाच चांगल्या चांगल्या डॉक्टरांचा उपयोग आपल्याला कसा करून घेता येईल. बारामतीमध्ये देखील आपल्याला माहिती आहे की डॉक्टर तात्याराम लहानेंच्या मार्गदर्शनाखाली मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियेची शिबिरं आपण प्रत्येक वर्षी घेत असतो. नुकतंच 7 जानेवारीला आपण बारामतीमध्ये इपिलेप्सी या आजारावर मोफत तपासणी आणि उपचाराचं शिबिर आयोजन केलेलं होतं. इपिलेप्सी तज्ज्ञ प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर निर्मल सूर्या यांनी रुग्णांच्यावर उपचार केले. प्रत्येक रुग्णांना 3 महिन्यांनी औषधसुद्धा आपण 3 महिन्यांची औषधं मोफत देण्याचा प्रयत्न केला आहे. मध्ये डेंग्यूची लागण आलेली होती, साथ आलेली होती. गेल्या 2 महिन्यापूर्वी मलाही दिवाळीच्या आधी डेंग्यूची लागण झाली होती. त्यामुळं डॉक्टर, औषधं आणि सक्तीची विश्रांती ही काय असती त्याचा अनुभव घेतला. कोरोनाच्याही काळामध्ये आपण अनेकांनी आपल्याला कोरोना झाल्यानंतर आपल्याला त्याबद्दलची काळजी घ्यावी लागली. आणि एकंदरीत आरोग्याचं महत्त्व किती आहे, डॉक्टरांचं महत्त्व किती आहे, पॅरामेडिकल स्टाफचं महत्त्व किती आहे, नर्सेसचं महत्त्व किती आहे, हे आपल्याला सगळ्यांना जाणवलं. आणि त्याच्यामुळं डॉक्टर आणि हॉस्पिटल म्हटलं तरी सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये धडकी भरते. यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु जर बिल फार मोठं आलं, मला तर इतके रोज फोन येत असतात, इतके लोक भेटत असतात. आज पण निवेदनं मी सकाळपासून घेतली तरी इथं माझ्याकडं 50-50 निवेदन आलीच. आणि कुठं नोकरीला लावा, कुठं हॉस्पिटल करता मदत करा, कुठं मुख्यमंत्री सहाय्यता निधीतनं आम्हाला मदत करा आणि ह्याच्यामध्ये आम्हाला ह्याच्यातनं बाहेर काढा. त्याच्यामुळं राज्य सरकारनी पण अतिशय चांगल्या पद्धतीनं आरोग्य सेवा देण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. आजही डॉक्टर आणि बरेचशा स्टाफ हा वेगवेगळ्या ठिकाणी कमी आहे आणि त्याच्यामुळं तिथं वैद्यकीय शिक्षण हा विभाग हसन मुश्रीफांच्याकडे आहे. आम्ही अनेक भागामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज सुरू करायचा निर्णय घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं आमचा प्रयत्न चाललेला आहे की जेणेकरून वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्यांना डॉक्टर व्हायचं आहे, नाव कमवायचं आहे, त्यांना आपल्याला निश्चितपणे सुविधा देता आल्या पाहिजे, चांगल्या प्रकारचं दर्जेदार शिक्षण देता आलं पाहिजे. आजच मला आपल्या शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये डीन सांगत होते की दादा, आम्ही दोन दोनदा तीन तीनदा जाहिरात देतोय, परंतु आम्हाला त्या प्रकारचे डॉक्टर्सच मिळत नाहीत. त्याच्यामध्ये PhD झालेले किंवा मोठा अनुभव असणारे, म्हणजे आज पण आपल्याला काम करायचं आहे. baramati तसं बघितलं तर आपण अनेक बाबतीमध्ये सुविधा देतोय. तालुक्याचं एक चांगलं ठिकाण म्हणून आपली ओळख आहे. काल परवाच देशामध्ये जे स्वच्छतेच्या बाबतीत बक्षिसं दिली, त्याच्यात देशात baramati तालुका शहराचा म्हणजे लोकसंख्येचा विचार करता देशात 8वा का 9वा नंबर आहे ना, 11 तालुका स्तरावर देशात पहिला आलाय, परंतु असा काहीतरी 17वा 18वा आलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी माझ्या मनात जे आहे ना तसं तुम्ही पण वागा. देशात पहिला नंबर आपला येईल, परंतु कोण काहीतरी कुठंतरी टाकेल, काहीतरी घाण करतील, कुठं पचनिशी थुंकतील, कुठं काय करतील. मला तर परवा आईनं सांगितलं, एक कागद होता, आईचा प्लॉट आहे, तिच्याच शेजारी एक जमीन 57 गुंठे का 55 गुंठे विकायला निघाली होती, तिच्या खात्यामध्ये ते बसत होती, म्हणून म्हणलं आईच्या नावावर घ्यावी. तर आई रजिस्ट्रेशन करण्याच्या करता तिला कोर्टामध्ये जावं लागलं आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर तिथली एकंदरीत परिस्थिती बघून ते म्हणले, अरे तू बारामतीचा आमदार, तुझं कौतुक सगळे करतात, जरा जाऊन बघ म्हणले तिथं काय स्वच्छता आहे, कसे आहे, काय आहे. मागे मी एकदा गेलेलो होतो, परंतु तिथं न्यायव्यवस्थेला ते आवडत नाही. ते म्हणतात की तुम्ही रोज राजकीय लोक आमच्या इथं काय येतात. मग मी शेवटी एका त्या क्षेत्रातल्या मान्यवरांना सांगितलं की तुम्ही कधीतरी तिथं पहा. मी सगळी रंगरंगोटी, मी म्हणजे सरकार, मी काय एकटा करतोय, सरकार रंगरंगोटी करायला तयार आहे, लँडस्केपिंग करायला तयार आहे, बाकीच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर करायला तयार आहे. पण जर बारामतीतल्या सर्वसामान्य नागरिकांना आतमध्ये गेल्यानंतर जर ते स्वच्छ वाटत नसेल तर तो आमचाही कमीपणा आहे आणि बारामतीकरांचा पण कमीपणा आहे. मला कळत नाही, आपले वकील लोक बाकीच्या ठिकाणी फार लक्ष देतात, कुठं अध्यक्ष होतात, कुठं काय होतात, आणि इकडं बघायला काय होतं. शहराचाही अध्यक्ष वकीलच झाले, ग्रामीणचेही अध्यक्ष वकीलच झाले. त्यांनी त्यांच्याच अंतर्मनाला विचारावं की खरंच काम कोण करतंय आणि आज ही baramati जी उभी केलेली आहे ती कोणी उभी केलेली आहे. पण मला त्या खोलात जास्त जायचं नाही, कारण आपल्या माने परिवाराचा कार्यक्रम आहे. परंतु कधी कधी ज्या लोकांच्यावर मी जीवापाड प्रेम केलं, ज्यांना मी पदं दिली, कुणाला माहिती पण नव्हतं कुणाला पदं दिली आणि कुणाला तिकीटं दिली, मलाच फक्त माहिती होतं. तुम्हालाही माहिती आहे की माझी 3 वाजता यादी डिक्लेअर होती राष्ट्रवादी भवनमध्ये की हे पॅनलमध्ये घेतलेले. अशा पद्धतीनं आपण सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना मान सन्मान देण्याचा प्रयत्न करतोय वगैरे वगैरे. तरी काही काही जण ह्या म्हणजे आम्ही ज्यांच्याबरोबर आमच्या तरुणपणात काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर सायकल फेरी वगैरे वगैरे ते जातात आणि कधी माझ्याबरोबर असताना गावागावी जाऊन भेटले नाही बाबा कोणी. पण आता घोंगडी बैठका, काय चाललंय, कसं चाललंय, मग एखाद्या ट्रिपला दादा कुणावर बाबूरावर चिडला, बघा बाबूराव हे असलंय, तुम्हाला पटतंय का अमरदादा, पटतंय का? तुम्ही कितीदा रस्त्याचं काम सांगितलं, झालं का तुमचं? अरे पठ्ठे खरंच नग आहेत, नग वळून टाकले पाहिजे. अरे मी खरंच सांगतो, मी माझी फुशारकी म्हणून सांगत नाही, माझा चॅलेंज आहे. मी जेवढं बारामतीमध्ये आमदार म्हणून काम केलंय पुढं कुणीही आमदार एवढं काम करू शकणार नाही. कुणी माझी फुशारकी म्हणून नाही, 5-5 वाजता उठतोय, 6ला कामाला लागतोय. केशवराव मगाशी म्हणत होते, रोज जेवा जेवा, मला उशीर झाला, त्या बाबांनी जेवा जेवा, आणि त्यांनाही जेवायचं होतं, त्याच्यामुळं आम्ही बंगल्यावर गेलो, 2 घास खाल्ले. त्यांचा डबा होता, ते माझ्यात नाही जेवले, त्यांचं ते वेगळं जेवण असं म्हणजे काय डाएट आहे, परंतु आम्ही जेवलो आणि मग इथं आलो. त्याच्यामुळं डॉक्टर मिस्टर आणि मिसेस माने आम्हाला जरा उशीर झाला, परंतु काही काही गोष्टी ज्या त्या वेळेसच केल्या पाहिजेत हे पण त्रिवार सत्य आहे. आणि निर्व्यसनी राहा, चांगल्या पद्धतीनं आरोग्य जगा. मी खूप काही काही गोष्टी करण्याचं आता माझं जुन्या भाजी मंडईमध्ये जुन्या लोकांना आठवत असेल, आपण सभा घ्यायला म्हणजे सभा ऐकायला जायचो जयसिंगराव. आता सगळं चित्र बदललं, पण ती भाजी मंडईमध्ये एवढा सुंदर प्लॅन केलेला आहे की तो पूर्ण झाल्यानंतर आत्ताच मला प्रेझेंटेशन झालं, मला वाटतं सचिन होता तिथं पाहायला, तर ते सगळं शिक्षीच्या पुतण्यानेच केलं काय, चांगलं केलंय, तर ते पण चांगलं केलं आणि इकडं मार्केटचा पण प्लॅन फार चांगला केलेला आहे. अजूनही प्रतिभानगरच ना ते आज दुसरा प्लॅन केला आपण, तिथं पण चांगल्या पद्धतीनं जर लोकांनी प्रतिसाद दिला तर आपल्याला हे करायचं आहे आणि जेवढ्या काही सुविधा देता येतील त्या देण्याचा प्रयत्न करायचा आहे. फक्त आपण पण नियमाने वागा, चुकीचं वागू नका. जे काही तुमच्या सगळ्यांच्या करता करता येणं शक्य असेल ते करण्याच्या करता आम्ही सगळेजण कुठं कमी पडणार नाही. आजची परिस्थिती पाण्याची जरा बिकट आहे, परंतु आम्ही त्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतोय आणि कशा सर्व प्रकारच्या सुविधा माझ्या तालुक्यातल्या ग्रामस्थांना आणि माझ्या शहरातल्या नागरिकांना देता येतील अशा प्रकारचा माझा स्वतःचा प्रयत्न आहे. मी अधिक न बोलता खरोखरीच 20 बेड आणि 4 बेड मला वाटतं ICUचे असं हे हॉस्पिटल आमच्या प्रशांत माने आणि डॉक्टर दीपाली माने यांनी उभं केलेलं आहे. आज आपली अनेक शेतकऱ्यांची मुलं पुढे येत आहेत, डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, CA होत आहेत. आज तर मला ढाकळकरांचा मुलगा भेटला, तो CA झाला आहे, मला वाटतं देशात पहिला आला होता असं काहीतरी, हां महाराष्ट्रात पहिला आणि देशात 13 असं काहीतरी असं. म्हणजे आज मुलं पण आपली हुशार आहेत, मुली पण हुशार आहेत. त्याचा एक भाऊ परदेशामध्ये आणि तिकडनं तो म्हणला की दादा आता मला यायचं आहे, परंतु अशा पद्धतीनं मुलं मुली चांगलं शिक्षण घेत आहेत. जे गरीब असतील त्यांना जेवढी काही मदत आम्हाला करता येईल तेवढी करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. आणि त्याच्यातून कसं त्याला त्याच्या मनात असेल ते शिकण्याच्या करता आपल्याला सहकार्य करता येईल अशा प्रकारची भावना ही आमची सगळ्यांची आहे. अतिशय उत्तम पद्धतीचं तुमची OPD पण चांगली आहे डॉक्टर प्रशांत माने, आणि एकंदरीतच तुम्ही एक विश्वास संपादन केलेला आहे. असाच तो विश्वास पुढेही तुम्ही वाढवत चला. बँकेचं लोन घेतलेलं आहे, ते लोन वेळेत आपल्याला फेडायचं आहे, ते पण महत्त्वाचं काम आहे, ते पण आपण करा. त्याला तुमच्या पत्नी दीपाली माने अतिशय उत्तम प्रकारची साथ देतील, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही. आजपर्यंत त्यांनी तुम्हाला उत्तम साथ दिलेली, घरच्या चुलत्यांनी तुम्हाला मनापासून आशीर्वाद दिलेले आहेत, भावंडांनी बहिणींनी तुम्हाला उत्तम प्रकारे मदत केलेली, सहकार्य केलेलं आहे. असंच वेगवेगळ्या माझ्या शेतकरी कुटुंबातल्या परिवारांनी पण असंच काम करत राहावं आणि बारामतीचा चेहरा मोहरा बदलत असताना आपला पण त्याच्यात प्रत्येकाचा काही ना काही खारीचा वाटा असावा ही अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आणि व्यक्तिशः माझ्या वतीनं, आपल्या तमाम बारामतीकरांच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं डॉक्टर प्रशांत माने आणि दीपाली माने आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करून त्यांना पुढच्या वाटचालीच्या करता मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. या ठिकाणी या इमारतीचे आर्किटेक्ट इंजिनियर गणेश भोसले आणि RCC designer Shivaji Gundkar.